मैं पांडे जी का बेटा हूँ, चुम्मा चुपक के लेता हूँ. मैं पांडे जी का बेटा हूँ, चुम्मा चुपक के.
मैं पांडे जी का बेटा हूँ, चुमा चुपक के लेता हूँ. पांडे जी का बेटा हूँ, चुमा चुपक के लेता हूँ.
तुला का वाटतं नवीन आहे म्हणून परते म्हणते ना? तुला वाटून आला का माया दबक्यान हा पलते असं वाटून आला शाहीर साहेब तुम्हाला? पण उमेश नाम आहे मेरा, लक्षात ठेव. हा, मला माझ्यावर नको आणू. हा, नाही तर मग मग मी तुला पहिलेच म्हणलं का मी जर पाखंडीवर आलो तर मग तू येते उभा पुरा भूमेश शाहीर उभा झाला समजून जा. म्हणून विचारानं शायरी कर, ज्ञानाची शायरी कर आणि म्हणून माझ्या लक्षात शब्दा शब्दाकडे ठेव. अरे तुमको ना ऐसा डरना है, अरे तुमको ना ऐसा डरना है, छोड़ देना मुजोरी.
तुमको ऐसा डरना है, थोड़ा देना मुझे.
अरे तुमको ना ऐसा डरना है, छोड़ देना मुजोरी.
तुमको ऐसा डरना है, थोड़ा देना मुझे.
अरे समंदर इतना गहरा है, खाली ये तेरी तिजोरी.
समंदर इतना गहरा है, खाली है तेरी तिजोरी.
अरे समंदर इतना गहरा है, खाली है तेरी तिजोरी.
समंदर इतना गहरा है, खाली है तेरी तिजोरी.
सही पूछा हमने, क्या सोचा तुमने?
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 हर सवाल का जवाब देता हूँ, अरे देता हूँ, अरे देता हूँ. प्रत्येक प्रश्नाचं याचं उत्तर दिलं, दिलं का नाही दिलं माहिती बापू? एक तरी प्रश्न अंगावर ठेवलं का मी याचा? हा, पण यानं येथील लाकड उडवून दिली. हा, आणि तिसरा तिसरा दिवस करून घराले खतम. काय शाहीर साहेब, क्या पूछा हमने, अरे क्या सोचा तुमने? हर सवाल का जवाब देता हूँ, अरे देता हूँ, अरे देता हूँ. मैं परशुराम का बेटा. ओहो, अरे मैं परशुराम का बेटा हूँ आणि अच्छे अच्छे को
राम का बेटा हो, अते को धोता हो, राम का बेटा हो, अते को धोता हो.
मैं परशुराम का बेटा हूँ, अच्छे अच्छे को धोता हूँ. मैं परशुराम का बेटा हूँ, अरे अच्छे अच्छे को धोता हूँ.
मैं परशुराम का बेटा हूँ, अते अतो को धोता हूँ. परशुराम का बेटा हूँ, अते अतो को धोता हूँ.
सही पूछा हमने, क्या सोचा तुमने, हर सवाल का जवाब देता हूँ, देता हूँ, आज देता हूँ.
पूछा हमने, क्या सोचा तुमने?
मैं परशुराम का बेटा हूँ. ओहो, अरे मैं बंडू शाहीर का बेटा हूँ. तुला माहित आहे ना, माझा बाप शाहीर होता, होता का नाही होता? माझा बाप असताना भीमेश शाहीरच्या बाद माझा बाप शाहीरकी केली. भीमेश शाहीर झाल्याच्या नंतर माझ्या वडिलांनी शाहीरकी केली आणि माझे वडील मरण मरण पावले, त्यामुळे शायरी बंद झाली. नाही तर तारण्याचा बंडू शाहीर प्रसिद्ध. तुला माहित आहे, चांगल्यानं माहित आहे, कारण तू पुराणा माणूस आहे. आणि म्हणून म्हणतो त्याची पुण्य आहे. मैं बंडू शाहीर का बेटा हूँ, अरे मैं बंडू शाहीर का बेटा हूँ, आणि अच्छे अच्छे
धोता हो, परमेश्वर का बेटा हो, अते अतो को धोता हो. शाहीर का बेटा हो, अते अतो को धोता हो.
अरे मैं बंडू शाहीर का बेटा हूँ, अच्छे अच्छे को. मग तिकडे निरमा भेटो का मग साबण भेटो, हा हा चोपकल्याशिवाय सोडत नाही मी, आणि पाणी काढल्याशिवाय जेवत नाही. एक गोष्ट सांगू तुला, म्हणून विचार हे देवाणघेवाणाची आहे. मी मगाशीच म्हटलं आपल्याला लंगाट शायरी जे केली ते पाहुली, पण या जगाला नंगी शायरी नाही पाहिजे. या जगाला आपल्याला जागवायचं आहे, याला जागृत करायचं आहे आणि ते शायरी आपल्याला करायची आहे. नाही तर तू मा माईची घे, बहिणीची घे, का भेटन तुले? आणि मी नाही घेतलं तर तुला का भेटन? तमाशा कोणाचा दिसत? ह्या तमाशा नाही दिसतात, आमच्या आई बहिणीचा माय बहिणीचा तमाशा वाटेवर बघ. ते शायरी नाही करायची भाऊ आपल्याला. आणि म्हणून समोर काय म्हणतो ऐका. ला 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 ला.
काय म्हणतो शाहीर? अहंडाचा जादत चार ही चार दिशा में,
हम
अरे चार ये नाम रख दिए यारो चार खानी में. मानो मेरा कहना ओ शाहीर साहब, अब होगा पूरा, मानो मेरा कहना अब होगा पूरा, हर सवाल का जवाब देता हूँ, अरे देता हूँ आज देता हूँ है ना मैं परशुराम का. आहा, असं ठेव. मैं परशुराम का बेटा हूँ, मैं अच्छे अच्छे को,
मैं परशुराम का बेटा हूँ, अच्छे अच्छे को धोता हूँ. मैं परशुराम का बेटा हूँ, अच्छे अच्छे को धोता हूँ.
अरे तुमको ना ऐसा डरना है, छोड़ देना मुजोरी.
तुमको ऐसा करना है, थोड़ा देना मुझे.
अरे समंदर इतना गहरा है. या शायरीचा समंदर मोठा खोल आहे बरं. याने अभ्यास करता करता काही साधू संत मरून गेले, पण मगाने तुला म्हटलं निळ्या निशांचा चुमडी जमिनीत गडून गेला पण शोध लागला नाही. कोण म्हणलं होतं? कोण म्हणलं होतं हे वाक्य? शाहीर परशुरामजीनं. हा, लक्षात ठेवतो. अरे तुमको ना ऐसा डरना है, छोड़ देना मुजोरिया.
तुमको ऐसा करना है, थोड़ा देना मुझे.
अरे समंदर इतना गहरा है, ना है जले तिजोरी.
समुद्र इतना गहरा है, आए जगत के थोड़े.
सही पूछा हमने कि हंसो क्या तुमने,
सही पूछा हमने, क्या सोचा तुमने?
हर सवाल का जवाब देता हूँ, अरे देता हूँ, अरे देता हूँ. शायर बंधु कहा अरे मैं परशुराम का बेटा हूँ, शायर बंधु का मैं बेटा हूँ.
बेटा हो, परशुराम का बेटा हो, अच्छे अच्छे को धोता हो.
परशुराम का बेटा हो, अशोक को तोता हो, मैं तो परशुराम का बेटा हो, अशोक को तोता.
म्हणून ज्ञानाने शायरी करा साहेब. मी बोलणार आहे, वाईट शब्दात अजिबात बोलणार नाही आणि बोलीन तर आधारात आणि बोलल्याशिवाय तर सोडणार नाही. बोले बिना मैं छोड़ूंगा नहीं, छोड़ूंगा नहीं शेर साहब को, ये ध्यान में रखना. हाँ, क्योंकि शायरी करना है समाज.